शेतकरी मित्रांनो, बऱ्याच दिवसापासून आपण प्रतीक्षेत होता की 2000 रुपयाचे पीएम किसान सन्मान निधी योजनेचे पैसे कधी खात्यावर पडणार. तर शेतकरी मित्रांनो, त्याची तारीख सुद्धा ठरवण्यात आली होती. पण शेतकरी मित्रांनो, ती तारीख म्हणजे आता जवळ आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, जी तारीख आहे तर ती 24 फेब्रुवारी 2025 ही तारीख पीएम किसान सन्मान निधी योजनेच्या पैसे डीबीटी करण्याची तारीख त्या ठिकाणी आलेली आहे. तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते बिहारच्या या कार्यक्रमामधून पंतप्रधान नरेंद्र मोदी या ठिकाणी आपल्या डीबीटीच्या मार्फत शेतकऱ्याच्या बँक खात्यामध्ये 2000 रुपयाचे त्या ठिकाणी वितरण पीएम किसान सन्मान निधी योजनेचे करणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही एक आपल्यासाठी आनंदाची बातमी म्हणावी लागणार आहे. जे शेतकरी बऱ्याच दिवसापासून प्रतीक्षित होते, पीएम किसान सन्मान निधी योजनेचा 19वा हप्ता त्या ठिकाणी कधी येणार? तर शेतकरी मित्रांनो, हा पीएम किसान सन्मान निधी योजनेचा 19वा हप्ता हा उद्या म्हणजे 24 फेब्रुवारी 2025 रोजी त्या ठिकाणी शेतकऱ्याच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये ट्रान्सफर केला जाणार आहे. तर त्यामुळे शेतकरी मित्रांनो, ही आपल्यासाठी एक आनंदाची बातमी म्हणावी लागणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच नवनवीन माहितीसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत माहिती पोहोचवण्याचा प्रयत्न करा. तर शेतकरी मित्रांनो, जय जवान जय किसान.